भरधाव वेगानं आलेल्या ट्रकनं महामार्गावर उभ्या असलेल्या काँक्रीट मिक्सर आणि टेम्पोला पाठीमागून जोरात धडक दिली. या अपघातात ट्रक खाली चिरडून 4 जण ठार झाले तर 8 जण गंभीर जखमी झाले. रविवारी रात्री पुणे बेंगलोर महामार्गावर वाठार इथल्या उड्डाणपुलाजवळच्या सेवा रस्त्यावर हा भीषण अपघात घडला. या अपघातात मृत्युमुखी पडलेले तिघे जण भादोली गावचे रहिवासी असून एक मयत व्यक्ती वाठार इथला रहिवासी होता.
हातकणंगले तालुक्यातील भादोली इथल्या बबलू मुजावर यांचा बांधकामावर स्लॅब टाकण्याचा व्यवसाय आहे. त्यांच्याकडे 15 ते 20 मजूर काम करतात. रविवारी सकाळी ते करवी तालुक्यातील शिये इथं स्लॅब टाकण्यासाठी गेले होते. काम आटोपून रविवारी सायंकाळी टेम्पो आणि कॉन्क्रीट मिक्सरसह आपले कामगार घेऊन ते पुन्हा भादोलीकडे येत होते. दरम्यान सोमवारी वाठार इथं स्लॅबचं काम होतं, त्यामुळे काही कामगार वाठार उड्डाण पुलाजवळच्या सेवा रस्त्यावर कॉन्क्रीट मिक्सर लावत होते. त्याचवेळी Kolhapur च्या दिशेनं येणाऱ्या एका ट्रकनं कॉन्क्रीट मिक्सर आणि टेम्पोला जोराची धडक दिली. त्यामुळं काही मजूर ट्रक खाली चिरडले गेले. त्यामध्ये सचिन धनवडे जागीच ठार झाला, तर जखमींपैकी बबलू मुजावर आणि विकास वड्ड आणि श्रीकेश्वर पासवान या तिघांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. याशिवाय सुनील कांबळे, महादेव वड्ड, लक्ष्मण राठोड, सविता आणि ऐश्वर्या राठोड, कुमार अवघडे, सचिन भाट, भास्कर धनवडे असे 8 जण गंभीर जखमी झाले. त्यापैकी तिघांना पेठवडगाव इथल्या खाजगी रुग्णालयात तर 5 गंभीर जखमींना Kolhapur आतील CPRमध्ये दाखल करण्यात आलंय. त्यातील दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. दरम्यान ट्रक चालकावर पेठवडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झालाय.